सर्वांना ख्रिस्तात सलाम. आज आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय मी घेतलेला आहे, देवाबद्दल बोलतो पण देवा संगती बोलतो का? देवाबद्दल बोलतो पण देवा संगती बोलतो का? याच विषयावरती आपण काही वेळ मनन आणि चिंतन करणार आहोत. आणि मी यहोवा परमेश्वराचे आभार मानतो, त्याला धन्यवाद देतो, त्याची उपकार स्तुती करतो की यहोवा परमेश्वराने पुन्हा एकदा आपल्याला या ऑनलाईनच्या माध्यमातून एकत्रित केलं आणि त्याच्या सानिध्यात काही वेळ घालवण्यासाठी ही सुसंधी दिली. म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने देखील यहोवा परमेश्वराचे आभार मानतो. आणि ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय मी आपल्याला सांगितला आहे, परंतु त्याकरिता आधारवचन घेतलेलं आहे जुन्या करारातून यिर्मया याचा दुसरा अध्याय, त्यातील बत्तीस वचन आणि त्याचा अगदी शेवटचा भाग. यिर्मया दोन बत्तीस आणि त्याचा शेवटचा भाग, आणि वचन असं आहे, माझे लोक अगणित दिवस मला विसरले आहेत. माझे लोक अगणित दिवस मला विसरले आहेत. आणि या वचनावरती आणि ऐकलेल्या विषयावरती आपण काही वेळ मनन आणि चिंतन करणार आहोत. प्रार्थना करू. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. जे वचन आम्ही वाचलं ते आमच्यासाठी नव्याने आशीर्वादित कर आणि जी जी वचनं आम्ही वाचणार आहोत ते प्रत्येक वचन आमच्यासाठी नव्याने आशीर्वादित कर. त्याद्वारे तू आमच्या संगती बोल आणि आजचा हा संदेशाचा विषय चांगल्या रीतीने या वचनांमधून तुझ्या पवित्र आत्म्याद्वारे आमच्या संगती तू संभाषण करत तुझ्याच पवित्र आत्म्याद्वारे हा संदेश विदित कर. येशू नावाने प्रार्थना करतो म्हणून तू ऐक पित्या, आमेन. यिर्मया दोन बत्तीस आपल्याला सांगतं, त्यातील अगदी शेवटचा भाग, माझे लोक अगणित दिवस मला विसरले आहेत. आणि संदेशाचा विषय घेतला आहे, देवाबद्दल बोलतो पण देवा संगती बोलतो का? आपण देवाबद्दल बोलतो, खूप साऱ्या वेळेस दिवसभरामध्ये देवाबद्दल बोलत असतो, परंतु देवसंगती बोलतो का याचा विचार करणं अत्यंत जास्त गरजेचं आहे. आपण देवसंगती संभाषण करतो का, देवसंगती बोलतो का? आणि म्हणून सगळ्यात पहिला मुद्दा मी आपल्यासमोर ठेवत आहे, देवाबद्दल बोलणे ही माहिती आहे, इन्फॉर्मेशन आहे. देवाबद्दल बोलणं म्हणजे आपण देवाची माहिती सांगत आहोत आणि ही इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे. परंतु देवा संगती बोलणं हे नातं आहे, रिलेशन आहे. आपण इन्फॉर्मेशन देत आहोत का नातं निभावत आहोत याचा विचार करणं गरजेचं आहे. प्रभू येशू ख्रिस्त देखील या भूतलावरती असताना त्याने अशा प्रकारे लोकांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला की तुम्ही नातं ठेवण्याचा प्रयत्न करा, देवसंगती बोलण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणून यावेळेस मला हा पहिला मुद्दा स्पष्ट करत असताना मत्तय शुभवर्तमान याचा पंधरावा अध्याय त्यातील आठवं वचन वाचायला आवडेल. मी आपल्याकरिता वाचतो, कृपया करून लक्ष द्या. वचन सांगतं मत्तय पंधरा आठ मध्ये, हे लोक ओठांनी माझा सन्मान करीतात परंतु त्यांचे अंतःकरण माझ्यापासून दूर आहे. ओठांनी माझा सन्मान करीतात पण अंतःकरण माझ्यापासून दूर आहे.
शुभवर्तमानातील वचन सांगत आहे. ओठांनी सन्मान करणं म्हणजे माहिती देणं, देवाबद्दल बोलणं, परंतु नातं निभावण्यासाठी अंतकरण पाहिजे, हृदय पाहिजे. आणि वचन सांगत आहे त्यांचे अंतकरण माझ्यापासून दूर आहे, ते देवासंगती बोलत नव्हते. एक अभ्यासक डी ए कार्सन नावाचे असं म्हणतात, देवाविषयी बोलणे म्हणजे देवाजवळ असणे नव्हे. देवा विषयी बोलणं म्हणजे देवाजवळ असणे नव्हे. जीवन जगत असताना देवाविषयी जर बोलत असो त्याचा अर्थ असा होत नाही की आपण देवाजवळ आहोत. कारण की देवाविषयी बोलणं म्हणजे देवाजवळ असणं नाही, तर देवा संगती बोलणं म्हणजे देवाजवळ असणं. हे पहिल्या मुद्द्यामधून मी आपल्याला सांगत आहे. दुसऱ्या मुद्द्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष केंद्रित करू इच्छितो. दुसरा मुद्दा घेतलेला आहे, सेवा वाढली पण प्रार्थना कमी झाली, ही आधुनिक विश्वासणाऱ्यांची शोकांतिका आहे. सेवा वाढली, आपली सेवा वाढली परंतु प्रार्थना कमी झाली, ही आधुनिक विश्वासणाऱ्यांची शोकांतिका आहे. आज खूप सारे लोक विविध प्रकारची सेवा वाढवण्याचा प्रयत्न करतात, सेवा वाढवतात देखील, खूप साऱ्या सभा देखील होतात, खूप साऱ्या मीटिंग्स देखील होतात, परंतु जर वैयक्तिक प्रार्थना कमी झाली, पर्सनल प्रेयर कमी झाली, तर ही सगळ्यात मोठी अशी धोकादायक गोष्ट आहे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि आधुनिक विश्वासणाऱ्यांची हीच शोकांतिका आहे. वचनामधून मी आपल्याला सांगू इच्छितो, जर आपण लूककृत शुभवर्तमान याचा दहावा अध्याय आणि खूप सुंदर असं शास्त्रपाठ आहे, आपल्याला माहिती येतो, मार्थेविषयी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. लूककृत शुभवर्तमान दहावा अध्याय चाळीस ते बेचाळीस वचन मी आपल्याकरिता वाचतो, लक्ष द्या. तेव्हा मार्थेला फार काम पडल्यामुळे तिची तारांबळ उडाली आणि ती पुढे येऊन म्हणाली, प्रभूजी, माझ्या बहिणीने माझ्या एकटीवर कामाचा भार टाकला आहे, याची आपल्याला पर्वा नाही काय? मला सहाय्य करावयास तिला सांगा. प्रभूने तिला उत्तर दिले, मार्थे मार्थे, तू पुष्कळ गोष्टीविषयी काळजी व दगदग करतेस, परंतु थोडक्याच गोष्टीचे किंबहुना एकाच गोष्टीचे अगत्य आहे. मरियेने चांगला वाटा निवडून घेतला आहे, तो तिच्यापासून काढून घेतला जाणार नाही. यावेळेस मी आपल्याला सांगू इच्छितो की खूप साऱ्या गोष्टीची दगदग करणं देवाला प्रिय नाही. देवाला फोकस्ड पीपल हवे आहेत.
परमेश्वराचे एक सेवक, शास्त्राभ्यासक हेनरी नाउवेन असं म्हणतात, We can be very busy serving God and still be far from God. म्हणजे आपण देवासाठी खूप काम करत व्यस्त असू शकतो, तरीही आपण देवापासून आतून, अंतकरणातून दूर असू शकतो. मार्थीची सेवा चुकीची नव्हती. मार्थ जी सेवा करत होती ती चुकीची नव्हती, चांगली सेवा होती, चांगलं कार्य करत होती. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो, तिची प्राथमिकता चुकीची होती. मार्थीची सेवा चुकीची नव्हती, तिची प्राथमिकता चुकीची होती, हे आपल्याला यामधून समजतं. आणि म्हणून आपण जीवन जगत असताना कुठल्या गोष्टीला प्राथमिकता देत आहोत, कुठल्या कुठल्या गोष्टीला प्रायोरिटी देत आहोत, हे ओळखणं अत्यंत जास्त गरजेचं आहे. नाहीतर आपली देखील तारांबळ उडल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून personal prayer is very important. खूप साऱ्या गोष्टी आपण करत आहोत, खूप साऱ्या गोष्टी वाढवल्या आहेत, दगदग होत आहे, व्यस्त झालो आहोत, परंतु जर प्रार्थना कमी झाली तर ही धोकादायक गोष्ट आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. सेवेमुळे जर प्रार्थना कमी झाली तर आपला आत्मा हा थकू शकतो आणि आत्मा जर थकला तर आपल्याला येत्या दिवसामध्ये कार्य करताच येणार नाही. जे काय आपण करतो ते बलाने नाही, पराक्रमाने नाही, तर त्या पवित्र आत्म्याने करतो. आणि म्हणून personal prayer is very important, त्याकडे लक्ष द्या. तिसऱ्या मुद्द्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष केंद्रित करू इच्छितो. देवाबद्दल बोलणारेही देवाला विसरतात. देवाबद्दल बोलणारेही देवाला विसरतात. म्हणजे उपदेश करणारे, देवाबद्दल माहिती सांगणारे, वचन सांगणारे हेही देवाला विसरतात. याकरिता यिर्मयाचा दुसरा अध्याय, त्यातील तेरा वचन वाचतो. वचन असं आहे, कारण माझ्या लोकांनी दुहेरी दुष्कर्म केले, मी जो जिवंत पाण्याचा झरा त्या मला त्यांनी सोडिले आणि ज्यात पाणी राहणार नाही असे फुटके हौद आपल्यासाठी खोदून तयार केले. वचन आपल्याला सांगत आहे. इस्रायल लोकांनी देखील एक गोष्ट केली होती आणि वॉल्टर ब्रुगेमॅन असे म्हणतात, इस्रायल लोकांनी धर्म सोडला नव्हता, पण देवावर अवलंबून राहणे सोडले होते. Israel did not reject religion, they rejected dependence on God. त्यांनी धर्म सोडला नव्हता इस्रायल लोकांनी, परंतु देवावरती अवलंबून राहणं हे सोडून दिलं होतं. देवावरती ते अवलंबून राहायला तयार नव्हते. उपासना होती, विधी होते, सण होते, परंतु देवाशिवाय जगायची सवय झाली होती. जीवन जगत असताना सर्व गोष्टी करा, परंतु असं करू नका की देवाशिवाय राहण्याची सवय करून घेणे.
देवा संगती राहणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी त्याच्या संगती बोला बोलायला हवं, देवा संगती संभाषण करायला हवं आणि मग आपण देवाशिवाय राहू शकणार नाही. देवावरती अवलंबून राहायला त्या संभाषणामधून तर आपण शिकतो, दुसऱ्या गोष्टी नाही. प्रभू येशू ख्रिस्त या भूतलावरती आला, तो पवित्र होता, तो देव होता, तो आपला तारणारा आहे, परंतु तो खुद स्वतः देवासंगती बोलत असे, देवासंगती संभाषण करत असे, कारण की त्याच्यासाठी तसं हृदयच लागत असतं. आणि म्हणून आपण आपलं अंतःकरण जे तयार करू शकतो देवासंगती बोलणं गरजेचं आहे. मग आपण आपलं अंतःकरण तयार करू शकतो नातं निभावण्यासाठी. रिलेशनशिप देवासंगती आपली घनिष्ठ होईल. बोलून तर पहा, एखाद्या व्यक्ती संगती बोलतो, तासन तास बोलू लागतो, त्याच्या संगती मग आपलं चांगलं नातं निर्माण होतं, घनिष्ठ नातं निर्माण होतं. हा तर देव आहे, न बोलता देखील सांभाळत आलाय, न बोलता देखील काळजी घेत आलाय. असं किती वेळेस आपण बोलतो त्याच्या संगती दिवसभरामध्ये, विचार करून पहा. इतक्या वेळेस बोलत नाही तरी देखील काळजी घेतो, तरी देखील दिवस दाखवला, अन्न दिलं, पाणी दिलं. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, त्याच्या संगती बोलल्यानंतर किती विशेष प्रकारे तो आपली काळजी घेईल. आणि म्हणून देवाबद्दल बोलतो परंतु देवा संगती बोलतो का याचा विचार करणं अत्यंत जास्त गरजेचं आहे. देवाशिवाय जगायची इस्रायल लोकांना सवय लागली होती. आपण विचार करून पाहिला पाहिजे, देवाशिवाय जगायची आपण देखील सवय लावून घेतली आहे का? सर्व गोष्टी करतो, काम करतो, कामाला जातो, कामावरून येतो, गाडी चालवतो, अन्न सेवन करतो, पाणी पितो, जबाबदाऱ्या पार पाडतो, देवा संगती बोलतो का? विचार करणं गरजेचं आहे. का देवाशिवाय जगायची आपल्यालाही सवय लागली इस्रायल लोकांसारखी? आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. उत्तर आपल्या अंतःकरणातून स्वतः येईल, आपल्या अंतःकरणातून आपल्याला आवाज येईल की मी काय करत आहे. आणि जर करत आहोत, देवा संगती बोलत आहोत, उत्तम, चांगली गोष्ट, याहून उत्तम गोष्टच नाही. आणि जर नाही तर ते करण्यासाठी आपल्याला हा संदेश एक मार्गदर्शन आहे. परत एकदा आपण देवासंगती बोलायला, वेळ घालवायला, टाइम स्पेंड करण्यासाठी हे मार्गदर्शन आहे. सुरुवात केली पाहिजे, प्रारंभ केला पाहिजे. हीच तिसरी गोष्ट. चौथी गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो. चौथी गोष्ट, देवा संगती न बोलता देवासाठी बोलणे हे आत्मिक दृष्ट्या धोकादायक आहे. देवा संगती न बोलता देवासाठी बोलणे हे आत्मिक दृष्ट्या धोकादायक आहे. देवा संगती बोललं तर आपल्याला त्याच्याबद्दल माहिती होईल. देवा संगती बोलत असलो तर, शास्त्र वाचत असलो, प्रार्थना करत असलो तर देवाबद्दल माहिती होईल. तुम्ही माझ्या संगती बोलत नाही, आणि माझ्याबद्दल तुम्हाला इतकी काय माहिती होईल? माझ्या ज्या गोष्टी आहेत माझ्या संगती बोलल्यानंतर आपल्याला कळणार मी कुठल्या गोष्टी केल्या आहेत, कुठल्या गोष्टी करू इच्छितो. देवाबाबतीत देखील तसं मी आपल्याला सांगू इच्छितो, देवा संगती जर वेळ घालवला तर ती गोष्ट आपल्यासाठी खूप आत्मिकरित्या आपल्या आत्म्याला शक्ती देणारी ठरेल. परंतु जर देवासंगती न बोलता देवासाठी बोलणे आत्मिक दृष्ट्या धोकादायक आहे. वचन आपल्याला सांगतं, योहान कृत शुभवर्तमान पंधरावा अध्याय पाचवं वचन, माझ्यापासून वेगळे असल्यास तुम्हाला काही करता येत नाही, माझ्यापासून वेगळे असल्यास तुम्हाला काही करता येत नाही. युजन पीटरसन शास्त्र अभ्यासक असं म्हणतात, युजन पीटरसन नावाचे, prayer is not preparation for ministry, prayer is ministry. प्रार्थना ही सेवेसाठी तयारी नाहीये, प्रार्थना हीच खरी सेवा आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, प्रिपरेशन नाही, तीच सेवा आहे प्रार्थना जर आपण करत असाल तर. आणि म्हणून देवा संगती बोलणं ही प्रायोरिटी आपण ठेवली पाहिजे. देवा संगती न बोलता देवासाठी बोलत राहिलो तर आत्मिक दृष्ट्या हे फार धोकादायक आहे. हे ओळखणं गरजेचं आहे. आपण देवा संगती बोलतो का? वारंवार संदेशामध्ये रिपीट केलं कारण की हाच संदेशाचा विषय आहे. हेच मला आपल्याला सांगायचं आहे, देवाबद्दल बोलतो पण देवा संगती आपण बोलत आहोत का? स्तोत्र बासष्ट त्यातील आठवं वचन असं सांगतं, अहो लोक हो सर्वदा त्याच्यावर भाव ठेवा, त्याच्या पुढे आपले मन मोकळे करा. वचन आपल्याला सांगत आहे, अहो लोक हो सर्वदा त्याच्यावरती भाव ठेवा, त्याच्या पुढे आपले मन मोकळे करा. Open your heart in front of God. आपलं हृदय देवासमोर मोकळं मोकळं करा. जे काय आहे आपल्या अंतकरणामध्ये खूप साऱ्या गोष्टी असतात, खूप साऱ्या गोष्टी चिंताग्रस्त असतात, आपल्याला थकवणाऱ्या असतात, आपली दिशा भूल करणाऱ्या असतात, ओव्हर थिंकिंग करायला लावणाऱ्या गोष्टी असतात. त्याला सांगा, बसा, बोला त्याच्या संगती, वेळ घालवा त्याच्या संगती, आपल्याला देखील बरं वाटेल, आपल्याला देखील समाधान मिळेल. आणि फक्त बरं नाही वाटणार, समाधान मिळणार नाही, तर शक्ती देखील मिळेल, सामर्थ्य देखील मिळेल. कारण की बोलत असताना सामर्थ्य येतं. देवा संगती बोलणं त्यासाठी जास्त गरजेचं आहे. त्याच्या पुढे आपलं मन मोकळं करा. दुसरं कोणापुढे मन मोकळं केलं तर कधीतरी ते आपल्यासाठी घातक ठरू शकतं. परंतु देवा संगती जर मन मोकळं केलं, देवा संगती बोलत बोलत सर्व गोष्टी सांगून टाकल्या त्याला, जास्तीत जास्त वेळ घालवला त्याच्या संगती, तर आपल्याला सामर्थ्य मिळेल आणि खरोखर आपल्याला बरं वाटेल, शांत वाटेल, समाधान मिळेल, आनंद मिळेल त्यामधून. हे मी आपल्याला सांगू इच्छितो. हृदय मोकळं करा त्याच्या समोर, खोला, मन मोकळं करा, जे काय आहे ते त्याला सांगा, तो ऐकून घ्यायला आणि त्यानंतर मार्गदर्शन करायला सदा सिद्ध आहे, सर्व काळ तयार आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. शेवटचा मुद्दा सांगत या ठिकाणी थांबतो. खरे आध्यात्मिक नेतृत्व देवासंगती संवाद करून जन्माला येते. खरे आध्यात्मिक नेतृत्व देवासंगती संवाद साधत जन्माला येते, संवादावरून जन्माला येते. निर्गम तेहतीस त्यातील अकरा वचन आपल्याला सांगतं, मित्रांशी बोलावे तसे परमेश्वर मोशेशी समोरासमोर बोले. मित्रांसंगती जसं बोलतात तसं परमेश्वर मोशे संगती बोलत असे, पवित्र शास्त्रातील वचन सांगत आहे. निर्गम तेहतीस त्यातील अकरा वचन. जर त्याच्या संगती आपण घनिष्ठ नातं निभावलं तर तो आपल्याला मित्र बनवतो आणि मित्रांसारखा बोलतो. मोशेला खूप साऱ्या गोष्टींनी ओळखलं जातं. मोशेने इस्रायल लोकांना बाहेर आणलं, मोशे एक पुढारी ठरला, परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे जगभर मोशेसाठी ती गोष्ट उल्लेखनीय आहे, उद्गारली जाती उद्गारली जाती मोशे बाबतीत, ती म्हणजे मोशे संगती देव बोलत असे. मोशे देवा संगती बोलणारा मनुष्य होता, त्यांचं ते नातं होतं. आज आपलं देखील तसं नातं निश्चित अर्थाने होऊ शकतं. तो निपक्षपात देव आहे, सर्वांवरती समान प्रेम करणारा आहे, त्याच्या संगती आपण बोललं पाहिजे. देवाबद्दल बोला, परंतु देवासंगती बोलण्यासाठी प्राथमिकता ठेवा. देवा संगती बोला, देवाबद्दल तर बोलाच, आपल्याला बोलायचं आहे, परंतु देवा संगती बोला, देवाशी बोला, हे अत्यंत जास्त गरजेचं. मोशेचं नाव जे मोठं झालं ते याच कारणामुळे मोशे देवा संगती बोलणारा मनुष्य होता, त्यामुळे तो उदयास आला. आपण देखील देवा संगती जर बोलणारे झालो, आपलंही देवा असंच नाव लौकिक केल्या वाचून राहणार नाही. खूप सारे लोक आज नाव मोठं करण्यासाठीच प्रयत्न करतात. फक्त देवा संगती बोलून पहा, खूप मोठं नाव होईल. कारण की देवबाप आपल्याला उंच करतो. लीन नम्र झालं तर तो आपल्याला उंच करतो. आणि म्हणून याकोबाच्या पत्रामध्ये सांगितलेलं आहे, प्रभू समोर नम्र व्हा, तो तुम्हाला उंच करील, आणि तो करतोही. आणि म्हणून देवा संगती बोलणं is very important. हेच मी आज आपल्याला सांगू इच्छितो. Prayer is very important, personal prayer is very important. ती करण्याचा प्रयत्न करा.
ती जर आपण करत नसाल तर प्रारंभ करा. हे अत्यंत जास्त गरजेचं आहे आणि यामधूनच आपल्याला शक्ती मिळेल आणि यामधूनच सर्व गोष्टीचं सोल्युशन मिळेल. जर आज आपण कुठल्या सोल्युशन कुठल्या गोष्टीच्या सोल्युशनसाठी शोधत आहात तर मी आपल्याला सांगू इच्छितो, प्रार्थनेचा वेळ वाढवा, हे गरजेचं आहे. आत्मपरीक्षण करून पहा, आपल्याला आपलं उत्तर मिळेल. इस्रायल लोकांसारखं आपण झालो का? इस्रायल लोक विधी करत होते, धर्म पाळत होते, सर्व गोष्टी, परंतु देवावरती अवलंबून जगण्यासाठी ते विसरले होते. आणि म्हणून संदेशाचा विषय मी घेतला होता, देवाबद्दल बोलणे यापेक्षा जास्त महत्वाचं देवासंगती बोलणे. देवाबद्दल बोलतो पण देवासंगती बोलतो का याचा विचार करणं अत्यंत जास्त महत्वाचं. आणि आधार वचन घेतलं होतं, माझे लोक अगणित दिवस मला विसरले आहेत. आज देवा हेच शब्द कदाचित आपल्यासाठी उद्गारत असेल. माझे लोक अगणित दिवस म्हणजे खूप सारे दिवस झाले मला विसरले आहेत. तसं झालं आहे का? आत्मपरीक्षण करून पहा. आपल्या अंतःकरणातून आपल्या स्वतःला मोठ्याने उत्तर आल्या वाचून राहणार नाही. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करो. प्रार्थना करू. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. रात्रभर सुंदरशी झोप देऊन आजचा सुदिन तू आमच्या आयुष्यामध्ये जोडलास. सकाळी उठल्यापासून आतापर्यंत तू आम्हाला सांभाळलंस, तुझी कृपा पुरवलीस, म्हणून तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. प्रिय परमेश्वरा, आम्ही तुझ्या संगती एक नातं प्रस्थापित करण्यासाठी नव्याने तू आम्हाला आज हा सुंदर असा बोध होऊ दिलास, म्हणून तुला धन्यवाद देतो. प्रिय प्रभू, जास्तीत जास्त तुझ्या संगती आम्ही बोलावं, तुझ्या संगती प्रिय परमेश्वरा वेळ घालवावा, तुझ्या चरणी बसावं, या गोष्टी तू आमच्याकडून करून घे. यासाठी तुझ्या पवित्र आत्म्याची टोचणी आम्हाला लागू देत, कारण की याच गोष्टीमुळं आमच्या जीवनामध्ये सामर्थ्य येईल, आमच्या जीवनामध्ये असंख्य आशीर्वाद येतील, आमचा आत्मा थकणार नाही. आणि जर आत्मा थकला नाही तर तुझं वचन सांगतं, बलाने नव्हे पराक्रमाने नव्हे तर माझ्या आत्म्याने कार्यसिद्धी होईल. आणि सर्व प्रकारच्या गोष्टी या भूतलावरती जीवन जगत असताना ज्या आम्हाला करायच्या आहेत त्या स्वतः तू तुझ्या पवित्र आत्म्याद्वारे सिद्धीस घेऊन गेल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून तुझ्या संगती बोलणारे आम्हाला तू कर. तुझ्या संगती बोलण्यासाठी तू आम्हाला क्षणोक्षणी पदोपदी टोचणी लागू दे. हे आम्ही मोठ्या विश्वासाने, दृढ विश्वासाने या प्रार्थनेमधून तुझकडे याचना विनंती करत आहोत. तू या गोष्टी आम्हाला करण्यासाठी मदत कर, कारण की आम्ही असक्षम आहोत, तू सामर्थ्यवान देव आहे आणि म्हणून आम्ही तुझकडे ही याचना विनंती करतो.
आम्ही तुझा वेळ तुला देणारे व्हावं असं तू दयेने कृपेने कर. इथून पुढची वेळ समय सर्व तुझ्या हाती देतील नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून ऐक पित्या, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमच्या अंतकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा आहे, त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.